आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. उंबरे गावामध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं बॅनर फाडल्याने आंबेडकरी समाज आक्रमक. उंबरे गावात तणावाचे वातावरण. साक्री तालुक्यातील उंबरे गावामध्ये बस स्टँडजवळ डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त समोरासमोर दोन बॅनर लावण्यात आले होते. परंतु त्यापैकी एका बॅनरवर डॉ. बाबासाहेब यांचा फोटो लावण्यात आला होता. त्या फोटोतील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा चेहरा हा कुणीतरी अज्ञात व्यक्तीने फाडून विटंबना केली आहे. यावरून आंबेडकरवादी समाज मोठ्या प्रमाणावर आक्रमक झालाय. त्यामुळे गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. रमेश केदा पानपाटील यांनी साक्री पोलीस स्टेशन येथे या पार्श्वभूमीवर तक्रार देखील दाखल केली आहे. त्यात म्हटले आहे की उंबरे गावातील बस स्टॉपजवळ लावण्यात आलेल्या बॅनरवरील डॉ. बाबासाहेबांचा चेहरा कुणीतरी अज्ञात इसमाने दोन समाजात तेढ निर्माण व्हावी या हेतूनं आणि धार्मिक भावना दुखावण्याच्या उद्देशाने बॅनर फाडले आहे. त्यामुळे गावातील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संतापाचे वातावरण निर्माण झाल्याने गावात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे या प्रकरणी ज्यांनी कोणी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे बॅनर फाडले आहे त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी अक्षय पानपाटील, साक्री.
आरोपी निष्पन्न झाला तो कोणी का असेना, त्याला अजिबात कुठल्याही पद्धतीने हयगय केली जाणार नाही, त्याला 100% अटक केली जाईल.
बस तेवढंच तेवढंच.
उंबरे या गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनानिमित्ताने जो बॅनर बसस्टँडच्या आवारात लावण्यात आलेला होता, त्या बॅनरची विटंबना करण्यात आली. तर हजारोंच्या जनसमुदाय आज उंबरे या गावात गेलेला होता. वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने मी तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष, आमचे जिल्हा संघटक, तालुका संघटक या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तिथं उपस्थिती लावली असता PI Khalane साहेब घटनास्थळी आलेले होते आणि खलाने साहेबांनी स्पॉट पंचनामा करून तो बॅनर ताब्यात घेतला आणि सदरील प्रकरणाची साक्री पोलीस स्टेशन येथे कठोर कारवाई करण्यासाठी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. येत्या 2 दिवसात पोलीस प्रशासनावर आमचा संपूर्णपणे भरोसा असल्याकारणाने आणि कायदा पाळणारे माणसं असल्याकारणाने आम्ही कायदा कुठल्याही प्रकारे हातात घेणार नाही. पण येत्या 2 दिवसात जर कधी त्या नराधमाला किंवा त्या हरामखोराला जर कधी अटक करण्यात आली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पूर्ण साक्री तालुका बंद व रास्ता रोको आंदोलन आणि पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन आम्ही करण्याचा विचार करणार आहोत व सदरील 2 दिवसाचा अल्टिमेटम माझी प्रशासनास विनंती आहे, पोलीस प्रशासनास विनंती आहे की त्या नराधमांना लवकरात लवकर अटक करावी व त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा करावी, अन्यथा उग्र आंदोलने आम्ही करू.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.